नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपले ArthSheti या यूट्यूब चॅनलमध्ये, जिथे आपण आज turisathi dusri fawarni कोणती घ्यावी ज्यामुळे आपल्याला होणारे फायदे जास्त होतील आणि खर्च कमी येईल या संदर्भात ही माहिती राहील. आता बरेचदा असं होत आहे की आपल्याला तुरीमध्ये फुलांची संख्या मेंटेन ठेवणे हे थोडं त्रासदायक असते, परंतु हे एक लक्षात घ्या की तुरीमध्ये फुलांची जी ड्रॉपिंग आहे ती 70 ते 80% होते. त्यामुळे फुलगळ झाली, खूप फुलगळ झाली, हा जो कांगावा आहे आणि त्यासाठी जे बाजारामध्ये मार्केटिंग सुरू आहे, तुमची फुलगळ कमी होणार किंवा हे घटक वापरा त्यामुळे मादी फुलांचे नर फुलांचे मादी फुलामध्ये कन्व्हर्शन होणार वगैरे वगैरे जे काही आहे, या फुलतापांकडे पडू नका. आपल्याला काय घटक घ्यायचे आहे ते समजून सांगतो आणि आपला खर्च कमी करण्याचा प्रयत्न करतो. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कीट नियंत्रण. ज्या वेळेला फुलांची संख्या वाढत आहे हे आपल्याला दिसत आहे आणि अशा वेळेला आपल्याला एक लक्षात घ्यावं लागते की फुल ड्रॉपिंग होण्यामागे कीटकनाशकांचा पण एक भाग असतो किंवा सहभाग असतो. आता या सहभागामुळे काय होते तर जी हीट जनरेशन आहे ती जास्त झाल्यामुळे आपल्या येथील जे फुलं आहे ते ड्रॉप होण्याची शक्यता राहते. आता ज्या वेळेला तुमच्या इथे फुलं जास्त असतात अशा वेळेला आपल्याला एक काम करायचं की अशा वेळेला इमॅमॅक्टिन बेन्झोएट हा जो घटक आहे हा वापरू नये. ज्या वेळेला पूर्ण फुलं आहेत अशा वेळेला दुसरे घटक वापरा, म्हणजे SG formulation जे आहे हे न वापरता तुम्ही दुसरे फॉर्म्युलेशन जर वापरले तर कदाचित तुम्हाला याचा फायदा झालेला दिसून येईल. आता इमामेक्टिनच्या ऐवजी दुसरं काय वापरावे? सगळ्यात बेस्ट राहील कोराजन, कारण तो तुम्हाला ड्युरेशन जो आहे तो खूप चांगला देतो, जो लाँग ड्युरेशनचं जे आपल्याला कीट नियंत्रण आहे तो करून देतो. त्यानंतर आपल्याला मोठ्या प्रमाणात जो फवारणीचा खर्च वाढलेला असतो, म्हणजे एक फवारणी जर वाढली तर तुमच्या भागामध्ये ज्याही प्रकारची तुम्हाला ती किंमत मोजावी लागते ती किंमत आपल्याला द्यावी लागेल. हा एक मुद्दा झाला. आता त्यामुळेच कोराजन हे बेस्ट राहील. 5 ते 8 ml या दरम्यान तुम्ही या कोराजनचे म्हणजे क्लोरांट्रानिलिप्रोल हा जो घटक आहे हा घटक तुम्ही कुठल्याही कंपनीचं घ्या, चांगलं घ्या, तुम्हाला रिझल्ट चांगले आलेले दिसून येतील. दुसरं, आता आपल्याला चांगल्या पद्धतीचे बुरशीनाशक घ्यायचे आहे. इथे अँट्राकॉल किंवा नॅटिओ किंवा जे तुम्हाला माहिती आहे की हा चांगला आहे असे बुरशीनाशक इथे वापरा, ज्यामध्ये कॉम्बिनेशनसुद्धा असते, जसे सिस्टमिक प्लस कॉन्टॅक्ट या पद्धतीचे जे बुरशीनाशक आहे हे आपल्याला इथे वापरावे लागेल, ज्यामुळे आपल्याला इथे फायदा होऊ शकतो, खूप चांगला फायदा होईल. कारण दव हे जे आहे हे खूप मोठं इम्पॅक्ट करणारं राहील. आणि त्यानंतर इथे जो प्रॉब्लेम येणार आहे तो म्हणजे आपल्या इथे खूप जास्त थंडी वाढल्यामुळे अचानक टेम्परेचर कमी झाल्यामुळे सुद्धा हा प्रॉब्लेम असतो. वरचा शेंडा जळतो आणि संपूर्ण झाड जळून जाते, म्हणजे मेलेल्यासारखं झाड दिसून येते. तर अशा वेळेला आपल्याला एक करायचं आहे, ते म्हणजे आपल्या इथे व्यवस्थित बुरशीनाशकाचा वापर करा आणि धूर आपल्या शेतामध्ये जो सोयाबीनचं कुटार असेल किंवा ज्याचंही कुटार असेल तुमच्या इथे किंवा कुठल्याही पद्धतीमध्ये तुमच्या इथे जर तुम्ही धूर करू शकत असेल तर तो धूर करा, त्यामुळे तुम्हालाच या धुईपासून फायदा झालेला जाणून येईल. आता वळूया आपल्या मुख्य मुद्द्याकडे, ते म्हणजे इथे झिंक वापरावं का? खूप मोठं थोटांग चालू आहे की झिंक वापरा, तुमच्या येथील नर फुलाचे कन्व्हर्जन मादी फुलांमध्ये होईल असं वगैरे. तर या थापांकडे जाऊ नका. तुम्ही जर फूल पाहिलं ना, हे आहे ते फूल, याचं कन्व्हर्जनच्याबद्दल बोलणं सुरू आहे, ठीक आहे. तर इथे आता ज्यांना बॉटनी हा विषय माहिती आहे, आपल्या मुलांना ज्यांचंही मुलगा हा बॉटनी शिकतोय त्याला एकदा विचारा असा काही प्रकार करायचा असतो का, आणि त्याचे जे रिझल्ट आहेत ना ते रिझल्ट बघा कंपनी कशा पद्धतीनं म्हणतात, हो हे खरंच आहे, पण 0.01% चेंज होत असेल तर आपल्याला एवढ्या चेंजची आवश्यकता आहे का? कारण तुरीच्या जे फुल ड्रॉपिंग आहे ते 70 ते 80% हे ड्रॉप होणारे आहे, त्यामध्ये नर फुल किती राहणार आहे असं जे तुम्ही विचार करता हा प्रकारच नाही आहे. ॲक्च्युली हे जे फूल आहे हे फूल कॉम्बिनेशन असते आणि परागीकरणाचा जो प्रकार आहे ना तो परागीकरण तुरीमध्ये एवढ्या चांगल्या पद्धतीनं होते की तुम्हाला काही आवश्यकता लागत नाही. फक्त एवढंच आहे, जी कुठली तुम्ही फवारणी करताय ती योग्य व्यवस्थित करा. हाच एक मुद्दा आहे जो तुम्हाला लक्षात घेणे गरजेचे आहे. त्याच्यानंतर यामध्ये कॅल्शियमचा प्रमाण वापरा, कॅल्शियम नायट्रेट खूप चांगलं घटक राहील. 13-0-45 प्लस कॅल्शियम नायट्रेट हे कॉम्बिनेशन वापरा. कॅल्शियम नायट्रेटसोबत दुसरे कुठलेच म्हणजे सल्फेटवाला जो प्रकार आहे तो वापरायचा नाही, सोल्युशन खराब होते, हे लक्षात घेऊन घ्या. तुम्हाला जर औषधी वाचवायची असेल तर तुम्ही हे तुमच्या लक्षात ठेवणे गरजेचे आहे की युरिया म्हणजे नायट्रेट हा प्रकार सल्फेटसोबत त्यांचं जमत नाही, त्यांचे भांडणं आहेत असं जरी तुम्ही डोक्यात घालून चालले तरीही चालेल, त्यांचं जमत नाही तर ते सोबत टाकू नका. ठीक आहे. तर कॅल्शियम नायट्रेट मग कशा पद्धतीनं घ्यायचा, कॅल्शियम घ्यायचा कसा? तर सरळ सोपा उपाय, तुम्ही बोरॉनच्या मागे लागू नका सध्या, किंवा त्याच्यासाठी काय करायचं, मायक्रोन्यूट्रिएंट जे ग्रेड 2 प्रकारातले आहे ते घ्या, तुम्हाला खरंच त्याचेसुद्धा चांगले रिझल्ट येतात. दुसरं बाकी काही नाही घेतलं. आता आपल्याला 05234 सोबत बोरॉन घ्यायला सांगत आहे किंवा अनेक घटक सांगतात, तर तो तुमचा विषय, तुम्ही कुठला घेता. 05234 प्लस बोरॉन हे सुद्धा घेतलं असेल तरी चालेल, किंवा सगळ्यात जे स्वस्त पडेल तो तुम्ही कॉम्बिनेशन घ्या, 05234 किंवा मायक्रोन्यूट्रिएंट. त्यामध्ये कॅल्शियमसुद्धा असते, मॅग्नेशियमसुद्धा असते, बोरॉनसुद्धा असते, सगळं व्यवस्थित प्रमाणात उपलब्ध राहते. तो तुम्ही मायक्रोन्यूट्रिएंट घेऊन घ्या. आता राहिला विषय, यामध्ये जर फुल ड्रॉप खरंच जास्त असेल, कुठल्या कारणांमुळे तुमच्या तुरीचे फुल ड्रॉपिंग जास्त असेल, तर तुम्ही इथे प्लॅनोफिक्स वापरा, तुम्हाला त्याचे रिझल्ट खूप चांगले मिळतील. फक्त एकच त्याची दक्षता घ्यावी लागते की ते त्याचे प्रमाण जे आहे 5 ml त्याच्यापेक्षा जास्त होऊ देता येत नाही. तर आपल्यासोबत ArthSheti जुडलेलंच आहे, आम्ही वेळोवेळी तुम्हाला मदत करायचा प्रयत्न करतोय की कोणते आपण केमिकल्स कसे वापरायचे, कधी वापरायचे, हे आम्ही तुम्हाला समजूनच सांगतो. तर आपल्या या दुसऱ्या फवारणीमध्ये आपल्याला काय वापरायचे आहे ते समजून सांगतो. क्लोरांट्रानिलिप्रोल घटक समजून घ्या किंवा कोराजन महाग आहे माहिती आहे, पण ही जी दुसरी फवारणी आहे ती आपल्याला खरंच खूप चांगली करायची आहे, लाँग ड्युरेशनसाठी घ्यायची आहे. 15 ते 20 दिवसापर्यंत त्याचे चांगले रिझल्ट आलेले आपल्याला पाहिजे आहे. त्याच्यानंतर आपल्याला इथे बुरशीनाशक, अत्यंत चांगले बुरशीनाशक घ्यायचे आहे, जे तुम्हाला चांगलं वाटत असेल, तुम्हाला इन the sense तुमच्या तुरीसाठी जे चांगलं असेल ते घ्या. नॅटिओचं घ्या किंवा अँट्राकॉल घ्या किंवा सिस्टमिक प्लस कॉन्टॅक्ट फंगिसाईडमध्ये घ्या, कोणतंही एक चांगलं बुरशीनाशक घ्या. हा एक तुम्हाला कळकळीची विनंती. त्याच्यानंतर यामध्ये तुम्हाला जी रसशोषक जे कीटक आहे त्यांचे नियोजन करणे गरजेचे आहे. आता तुम्ही प्रोपेक्स सुपर किंवा जो प्रोपेनोफॉस प्लस सायपरमेथ्रिन हा जो कॉम्बिनेशन येते ते जरी वापरलं, कमी प्रमाणात वापरा, तुम्हाला चांगले रिझल्ट देऊन जाईल.
आता यानंतर आपल्याला इथे जर प्लॅनोफिक्स घ्यायचे असेल तर सोबत चांगले 05234 हे खत घ्या, रिझल्ट चांगले येतील. किंवा हे नाहीच पाहिजे तर तुम्ही मायक्रोन्युट्रिएंट प्लस 05234 घ्या, रिझल्ट अत्यंत व्यवस्थित येतील. तर भेटूया आपल्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत आपलीही काळजी घ्या आणि आपल्या तुरीचीसुद्धा काळजी घ्या. धन्यवाद.